बघा, लाडक्या बहिणींसंबंधी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. एप्रिलमध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटवर नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनासुद्धा एप्रिलचा त्यांचा हप्ता कधी मिळेल याची सर्वात महत्त्वाची उत्सुकता लाभलेली आहे. पाहू शकता, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा महिना 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला होता. त्यानंतर मार्च महिना देखील काही दिवसात महिलांच्या खात्यात जमा झाला. आता महिलांना प्रतीक्षा आहे की एप्रिल महिना कधी जमा होईल. तर पाहू शकता, सूत्रांच्या माहितीनुसार एप्रिल महिन्याचा हप्ता हा 6 ते 10 एप्रिल दरम्यान कधीही महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. कारण 6 एप्रिलला रामनवमी आहे आणि त्याचेच औचित्य साधून महाराष्ट्र सरकार एप्रिलचा महिना महिलांच्या खात्यामध्ये जमा करू शकते. तरी याबाबत अधिकृत माहिती सरकारकडून अजून मिळालेली नाही. एकदा का अधिकृत माहिती मिळाली तर त्यासंबंधीचा व्हिडिओ आपण या चॅनलवर लगेच अपलोड करू. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, तसेच शेजारील बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत मिळेल. धन्यवाद.